अतुल शेट, junnar रोडचं काम अं, मंजूर झालेलं आहे, काम प्रत्यक्षात सुरू होतं, परंतु आता ते काम काही कारणाने बंद आहे. ते नेमकी कारण काय?
नाही, मला कारण काय त्याचं माहिती नाही, पण मी कारण घेऊन ते पुढं आपला हा narayangaon ना, हा त्याचे मला दोन तीन जणांचे फोन आले. मी ते ठेकेदारांना अधिकाऱ्यांना बोलवतो आणि नेमकी का बंद आहे, नेमकी त्यांनी काय कशासाठी चालू आहे किंवा काय ते माहिती घेतो.
amolkolhe सातत्याने टीका करतात राष्ट्रवादीला माझ्या विरोधात उमेदवार सापडत नाहीत, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हे बघा, महायुती सरकारचा म्हणजे त्यांच्या महायुतीचा लोकसभेचा उमेदवार ठरलेला आहे, कुठून लढणार काय लढणार ते सुद्धा ठरलेलं आहे, पण तो जाहीर करण्याचा अधिकार महायुतीच्या तीन प्रमुख नेत्यांना असल्यामुळं ते लवकरच त्याचं जाहीर करतील आणि त्या दृष्टिकोनातून कामाला लागतील. सन्मान्य अजितदादा पवार साहेब सांगतील त्या पद्धतीने junnar तालुक्यातले आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सहकारी चांगल्या पद्धतीने काम करून महायुतीचा उमेदवार निवडून आणतील.
तर तुमच्या पक्षातलाच असणार आहे का आहे उमेदवार
संभाव्य नावं काय
काय मला माहीत नाही,
असणार?
संभाव्य नावं काय?
संभाव्य मला बातम्यांमधूनच कळत ते.
प्रदीप बंधनच्या काहीतरी कानात बोलता, शिवाजीराव आढळरावांच्या नाव चर्चेला येतंय, काय नक्की?
हे बघा, संभाव्य नावं काय काय आहे हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, सगळे न्यूजमध्ये ते चर्चित आहे, पण त्यांचा तो अधिकार आहे, ते करतील ना जाहीर. तो अधिकार मला नाही आहे. जो कोणी उमेदवार असेल त्यांचं आम्ही काम करणारच,
ते उमेदवार जे आहेत ते हयात आहेत की राष्ट्रवादीचेच आहेत?
ते ते सांगतील काय. आणि आयात बियात असं काही नसतं. जेव्हा तीन पक्ष एकत्र येऊन जेव्हा काम करतात, तसं महाराष्ट्राचं चित्र जर पाहिलं तर उमेदवाराची एकमेकांच्या आदलाबदल करणे, सीट शेअरिंगमध्ये कोणाला सीट असेल तर तो उभं करणे, शिरूर लोकसभेचीच परिस्थिती नाही, महाराष्ट्रात महायुतीची आणि महाविकास आघाडीची पण तीच परिस्थिती.
खासदार कोल्हे आपले मित्र आहेत आणि अं, भविष्यात ते आता उभे राहणारच आहेत.
म्हणून हे हा
तुम्ही मित्रत्वाची ही लढाई कशी काय लढणार आहे किंवा त्यांच्या बाजूने असणार की काय?
त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. ते एक चांगलं हुशार व्यक्तिमत्व आहे, चांगल्या विचाराने चांगल्या दिशेने कुठं कुठं कसं जायचं हे त्यांना चांगलं कळतंय. त्यांनी एक बांधिलकी स्वीकारलेली आहे. ते काय माझे वैयक्तिक दुश्मन नाही, मी त्यांचा मित्र होतो आहे आणि भविष्यातही राहणार. मी junnar तालुक्याच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून माझी बांधिलकी स्वीकारलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या दोघांच्या नात्यामध्ये काय वेगळं कटुता येण्याचं काही कारण नाही.
काल झालेल्या सभेमध्ये
कोल्हेमळ्यातल्या रस्त्यासाठी तुम्ही अनेक वेळा प्रयत्न केले, कोल्हेमळ्यातल्या रस्त्यासाठी.
हा, कोल्हे मळ्यातल्या रस्त्यासाठी
अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु फक्त घोषणा केलेली आहे. तुमचं सरकार फक्त घोषणाबाजी आहे, घोषणाच करतंय, पैसे काही देत नाही. आतापर्यंत फक्त नुसतं पैसे देतो दिले म्हणतात, परंतु काम चालू करत नाही. जर सरकारने कुबेर अंगणपर्यंत जर रस्ता ॲक्वायर केला असेल तर सरकार का थांबलं? म्हणजे तुम्हाला फक्त मतांसाठी मी
पूनम हॉटेलपासून तर कोल्हे मळ्याच्या त्या संपूर्ण रस्त्याचे जवळपास पंचवीस कोटी रुपयाचे निधी पी डब्ल्यू डी विभागाकडे वर्ग झालेला आहे. आता ते जे शेतकऱ्यांना पैसे प्रदान करायचे त्याचे अवॉर्डची लिस्ट करण्याचं काम चालू आहे. आपल्याला माहिती आहे की वडिलोपार्जित ज्या जमिनी असतील त्याच्यात अनेक भावंड, या सगळ्या गोष्टी, त्यांच्यातले इश्यूज, कोणाच्या द्यायचे, ही सगळी संमती घेणं, त्यांना सगळ्यांना बोलवणं, ही प्रक्रिया चालू आहे. पैसे दिलेले आहेत, फक्त आता अवॉर्ड ते करायचे आणि ते अवॉर्डची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि काही दिवसामध्ये ते होईल. कोल्हे मळ्यातले ज्यांचे ज्यांचे जमिनी ते रस्त्यामध्ये गेलेत त्या त्या लोकांना अधिकाऱ्यांनी बोलून लँड ॲक्विजिशन ऑफिसरने त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि ते पैसे देतील. आणि मी आवर्जून सांगतो आवर्जून सांगतो हे पैसे आदरणीय अजितदादा पवारांनीच दिलेले आहेत आणि ते जे लँड ॲक्विजिशनचे पैसे हॅमच्या रस्त्यामध्ये पूर्ण अष्टविनायकमध्ये एकाच ठिकाणी घडलं, ते कोल्हे मळ्यामध्ये.
आदिवासी नेते देवराम लांडे आज तुमच्याबरोबर इथे उपस्थित नाहीये, परंतु त्यांनी सुद्धा मला आमदारकी लढवायची अशी भाषा केली.
कसं आहे, या तालुक्यात अनेक लोकांना आमदारकी लढवायची असं त्यांची इच्छा आहे आणि ते लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे. आमच्यामध्ये इथं बसले आहे, इथं पैकी पण कोणाला जर लढवायची असेल तर आम्ही पक्षात आमचा निर्णय घेऊन त्याला उभं करू ना. मीच लढवणार आहे असं पण मी म्हणणार नाही. शेवटी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पद्धत आणि प्रथा अशी आहे, आमच्या तालुका अध्यक्ष आहेत, ही सगळी मंडळी आहेत, पक्ष संघटनेमध्ये चर्चा करून आपल्याला कोणाला लढवायची, एकाला लढवायची, दोघांना लढवायची, तिसऱ्याला लढवायची, चारदा लढवायची, हे आम्ही नावं काढून आम्ही श्रेष्ठींकडे पाठवतो. किंबहुना इथंच एकमत व्हावं याच्यासाठी आम्ही एकमताने चर्चा करतो आणि त्या दृष्टिकोनातून पुढे पाठवतो. जर कोणाला लढवायचे असेल तर ते लढू शकतात, कुठल्या पक्षाकडून लढायचे असेल, कुठल्या आघाडीकडून लढायचे असेल, कुठल्या युतीकडून लढायचं असेल ते लढू शकतात, त्यांना स्वातंत्र्य आहे.
तुम्ही पाठीमागे सांगितलं होतं की विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणार नाही, आता त्यावर ठाम आहे का कसं काय?
विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेमध्ये मी अजूनही नाही. मी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहण्यामध्ये मूळ राष्ट्रवादी, मूळ घड्याळ आणि पवारबरोबर राहून मी तालुक्याच्या जनतेच्या हिताच्या विकास कामासाठी कटिबद्ध आहे. मला तालुक्याने या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आणि आमदार म्हणून जे निवडून दिले, या तालुक्याचे भलं करण्यासाठी निवडून दिले.
जर यदा कदाचित वल्लभशेठ बेनके साहेबांनी दोन हजार नऊ साली चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम तेव्हा ज्यांनी चालू केलंय, हे सोडवण्याचं धमक ही फक्त अजितदादांमध्ये आहे हे मला माहीत आहे. म्हणून मी दादांकडे जेव्हा सांगितलं ते काम मंजूरही केले आणि भूमिपूजनाच्या वेळेसच दादांना बोलवलं होतं. म्हणून ही जी आपल्या तालुक्यातली कामं आहेत, ही तालुक्यातले विकास कामं आहेत, हे जे वल्लभशेठ बेनके साहेबांचे काम त्यांनी जे केले, त्यांचे जे स्वप्न आहेत हे पुढे नेण्यासाठी हे मला काम करणं गरजेचं आहे. आणि मला माझे जे सहा महिने राहिले ते junnar तालुक्याच्या हितासाठी, विकासासाठी प्रत्येक गावगाड्याच्या सरपंचापर्यंत, प्रत्येक गावगाड्याच्या त्या लोकांपर्यंत काम कसे करता येईल ते मला गरजेचं. शेवटी जनता आहे, जनता ठरवणं काय करणार, आमची संघटना आहे तेव्हा आम्ही ठरवू ना काय करायचं. पण आत्ता सध्याचं चित्र मी सगळीकडे पाहिलं तर लोकसभेआधी विधानसभेचीच निवडणूक काय असं मला सगळीकडे चित्र पाहायला मिळते. पण असो, कुकडेश्वराचं मंदिर आहे बघा, तिथं गोविंद साबळे इथं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांनी त्याला निधी दिलेला आहे. ठीक आहे, अनेकांनी मागणी केली, डॉक्टर अमोल कोल्हेंनी मागणी केली, आढळरावदादांनी मागणी केली, शरददादा सोनवणेंनी केली, आशाताईंनी केली, मी सुद्धा केली. पण त्याच्यात प्रत्यक्षात काम आणि प्रत्यक्षात निधी आणि प्रत्यक्षात तिथं बसून की नाही आम्हाला हे पैसे द्यायचे, हे कोणी केले तर आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार. कारण त्यांना junnar तालुक्याबद्दल आस्था आहे, शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे, आपल्या आदिवासी समाजाच्या ते आधारस्थान तिथं जिथून कुकडी नदीचा उगम होते त्याच्याबद्दलची आम्हाला आस्था आहे, त्यांना आस्था आहे, म्हणून ते आम्ही सगळ्या गोष्टी ते करतोय. आणि आपल्या तालुक्यातल्या यादी माझ्याकडे पवार साहेबांकडे आहे, सहा देवस्थान आहेत की त्यांना क वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा डीपीसीतून दादांनी प्राप्त करून दिला आहे. त्याच्यामध्ये खोडच आहे आणि काल मी गोदरला गेलो होतो हाटकेश्वरचं, तसं आहे. अशा बऱ्याच ठिकाणचे आहेत, मला नावं लक्षात नाही.
वडू तुळापूरला काल जी सभा झाली त्यामधून अमोल कोल्हेंनी सभात्याग केला, कोणशिलेवर माझं नाव टाकलं नाही, संभाजी महाराजांचा इथं फोटो नाही म्हणून मी सभात्याग केला असं ते म्हणतायत. काय वाटतं?
आता तो त्यांचा काय प्रश्न असेल तो त्यांनी त्याचं मत व्यक्त केलं, त्याचं उत्तर दिलं, त्याच्यावर मी काही बोलू इच्छित नाही. तिकडचा विषय काय आला मला माहित नाही, इथला असतं मी बोललो असतो.
मुख्यमंत्र्यांनी लोकसभेबरोबर विधानसभेच्या निवडणुकीला पाठिंबा दिलेला आहे. आणि येणारी विधानसभा आणि लोकसभा एकत्रित होणार आहे.
काय मला माहित नाही त्याची.
सर, खोडद रोडचं काम मंजूर होऊन भूमिपूजन होऊन सहा महिने झाले, त्याच्यावर निधी पण पडला, मग माशी कुठे शिंदे का थांबले का?
खोडद रोडच्याच कामाचा जो निधी होता तो आपण पूर्णतः वारुवाडीच्या कामाच्या बरोबर तिची लांबी वाढवण्यासाठी आपण तो वापरलेला आहे. रस्त्याचं नाव ते एकच आहे, पण खोडद रोडचं काम आता खोडदपासून जे याच्यापर्यंत येते narayangaonपर्यंत चौदा कोटी रुपयाचा जो रस्ता आहे तो आदरणीय दादांनीच तो रस्ता दिला आहे. त्याच्यामध्ये त्या कामात आम्ही टेन पर्सेंट ॲडिशन करून आता ते काम जसं जसं पुढे येईल, बेल्लेकर नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तिथून पुढे तो कॉन्क्रीटचं करण्याचं ते काम करू.
भुयारी बायपास.
कुठलं भुयारी मार्ग व्हायला पाहिजे.
बायपासचा वेळ.
मी मागे तिकडे गेलो होतो उपोषण सोडायला, तेव्हा तिथल्या ग्रामस्थांनी ती मागणी केली. मी अधिकाऱ्यांशी पण बोललो, तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की खासदार डॉक्टर कोल्हे साहेब तारीख देतात ते आणि आठ दिवसात आम्ही भूमिपूजन करणार आहे. आता ते आठ दिवस उलटून गेले. मी आपली पत्रकार परिषद संपल्यानंतर मी अधिकाऱ्यांशी परत चर्चा करेन की नेमकी काय झालं, का भूमिपूजन नाही केलं.
पुणे नाशिक रेल्वेचं जे आहे ते शिर्डी मार्गे वळवण्याचा घाट घातला जातो, काय त्याविषयी आपली भूमिका काय?
काही जण तसं प्रयत्न करतायत पण तसं होणार नाही. मी दादांच्या कानावर घातल्यानंतर दादा म्हणले तो पूर्णतः प्रकल्पावर माझं बारकाईने लक्ष आहे, असं होणार नाही. उलट भूसंपादनाचे पैसे आपण आता दिलेत, काहींनी तसे वक्तव्य केलेत पण तसे ते काही होऊन देणार नाही. तो पूर्ण पूर्वचा जो मूळ आराखडा आहे त्या दृष्टिकोनातूनच तो रेल्वे मार्ग होणार आहे.
आता पाण्याचं आवर्तन सुरू आहे, परंतु धरणातील पाणी साठा आता पाहता पुढे उन्हाळ्यात जुन्नरकरांसाठी पाण्याचं कशा प्रकारे तुम्ही हे सगळं आयोजन केलं?
कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. जुन्नर तालुक्याचे दोन प्रतिनिधी होते, एक तर मी आणि माझ्या समवेत आशाताई बुचके आणि अशोक नाना घोडके तिथं होते. पिंपळगाव जोग्याच्या धरणातून अजून दोन आवर्तनं पिंपळगाव जोग्याच्या कालव्याचे होणार आहेत. मीना शाखेचं आवर्तन चालू आहे, घोड शाखेचं आवर्तन चालू आहे, डी आर बी सी चालू आहे, डी एल बी सी आपलं येडगाव फीडर चालू आहे. वडद धरणातून कुकडी प्रकल्पाला शून्य पाणी घेणार आहे, फक्त मीना शाखेच्या कालव्यापुरतं घेणार आहे की जेणेकरून वडद धरण आणि त्याच्या पुढच्या नद्यांसाठी जून एंडपर्यंत पाणी पोहोचेल. आता माणिकडोमधून आपण जे पाणी घेतोय त्याच्यामध्ये नऊशे ते एक टी एम सीचं पाणी साठा आपण राखून ठेवणार आहे आणि तो नंतर कुकडी प्रकल्पाला आपण वापरणार नाही. माणिकडोह धरणाचा पाणी साठा जुलै एंडपर्यंत माणिकडोह धरणात त्याच्या पुढचे जुन्नर शहर, पुढचं शिरोली खुद्र खुर्द, शिरोली बुद्रुक आणि तेजेवाडीपर्यंत कसा राहील याच्या प्रकारचं राखून आपण केलेलं आहे. हे एकदा रोटेशन झाल्यानंतर पुढचं पिण्याच्या पाण्याच्या रोटेशनच्या बाबतीत जेव्हा कालवा सल्लागार समितीची बैठक होईल, पिंपळगाव जोगेचे दोन रोटेशन कालव्याचे झाल्यानंतर पिंपळगाव जोगेच्या डेड स्टॉकमधून दोन टी एम सीचं पाणी घेऊन तेही रोटेशन आपण करणार आहे. गेले चार वर्ष कितीही कमी पाणी साठा असला तरी जुन्नर तालुक्याच्या हिताचं पाणी मी अबाधित ठेवलेलं आहे आणि आता तर आदरणीय दादा कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष आहे, म्हणून कुणीही काही काळजी करू नका. कुणीही काही वावड्या उचलून काही जर बोलायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर काही लक्ष देऊ नका. मी या तालुक्याचं सुजाण आणि मला त्याच्यातली माहिती आहे, म्हणून यंदाच्या वर्षी पण आपल्या जुन्नर तालुक्याला पाणी कमी पडणार नाही याची काळजी मी घेत आहे.
रोहित पवारांनी मागा आरोप केला होता की बोगद्यासाठी वळसे पाटलांनी कोणती हरकत घेतली नव्हती, परंतु नंतर ते विरोध करतात, त्यावर काय म्हणतात?
त्याचा खुलासा उद्याच्या सभेत होईल. त्यांनी जे काही सांगितलंय ते असं अर्धवट सांगितलेलं आहे आणि त्याच्या बाबतीत वळसे पाटील साहेब असेल, मी असेल, ते उद्याच्या सभेत आम्ही ते नमूद करू.
सर, कांद्याच्या दराबाबत तुम्ही अं, दिल्लीला गेला होता, परंतु काही तशी काही अजून काही दर वाढलेले नाही. नक्की काय
मागे जेव्हा ड्युटी लावली तेव्हा आम्ही तिकडे गेलो होतो, तेव्हा नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून चोवीस रुपयांनी खरेदी करण्याचं ठरवलं आणि तेव्हापासून मार्केटमध्ये थोडासा उठाव झाला, पण ते चोवीस रुपयाच्या खरेदीमध्ये पण चांगला अनुभव शेतकऱ्यांना आला नाही. आणि यंदाची निर्यात बंदी झाली तेव्हा केंद्र सरकारचा हा निर्णय हा निश्चित प्रकारे चुकलेलाच आहे, हे ठामपणे शेतकऱ्याचं लोकप्रतिनिधी म्हणून ते नमूद केलं. मी जेव्हा जेव्हा दादांशी संपर्कात जाईल तेव्हा तेव्हा त्यांना सांगितलं की कांद्याच्या बाबतीत तुम्हाला ठोस भूमिका घ्यावी लागेल. त्यांनीही वरच्या केंद्रीय नेतृत्वापर्यंत ते पोहोचवलं. त्याच्यामध्ये अंशतः काहीतरी त्यांनी उचलले आहेत. मी व्यापाऱ्यांची रोज सगळे बोलतोय. तो कांद्याचा आता पंधरा रुपयापासून वीस रुपयापर्यंतचा दर आता थोडासा गेलेला आहे आणि अजूनही शेतकऱ्यांच्या प्रती आणि त्यांचा भाव चांगला होण्याकरता दादा त्याच्या पाठीमागे सातत्याने केंद्र सरकारच्या कोऑर्डिनेशनमध्ये आहेच. आणि junnar तालुक्यातला बहुतांश येता इकडचा कांदा, आता इकडचा बऱ्यापैकी कांदा निघतोय पण आता निघायला सुरुवात झाली आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्याला निश्चित प्रकारे होईल. मला हेच सांगायचं आहे की एखादं सरकार जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधी काही जर धोरण किंवा ते जर आखत असेल तर शेतकऱ्यांच्या प्रश्न मांडणारा तिथं नेता पाहिजे आणि तो त्यांच्याबरोबरचा पाहिजे. विरोधातला राहून नुसतं तिथं बोलणं आणि मी आवाज उठवला आणि मी हे केलं तरी त्यांनी केलं नाही, याच्यात राजकारणात करण्यात काय अर्थ नाही. दिवसा वीज मिळली पाहिजे त्याच्यासाठी मोर्चा काढणं याला काय अर्थ नाही. दिवसा मिळ वीज मिळेल कशी याच्यावर मार्ग काढा ना. दिवसा वीज कशी मिळेल याच्यावर दादाने मार्ग काढलाय. म्हणून कांद्याचा प्रश्नाच्या बाबतीत इथून पुढच्या शेतकऱ्यांना नुकसान नाही पोचलं पाहिजे याच्याकरता सरकारबरोबर राहून आपल्याला चांगल्या पद्धतीने काय करता येईल या दृष्टिकोनातून पुढं केलं गेलं पाहिजे असं या मताचा मी आहे.
जे अमोल कोल्हे जे कांद्याबाबत आवाज उठवतात ते खरोखर राजकारण की खरोखर शेतकऱ्यांचं?
कसं आहे, आवाज उठवला त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे, पण त्याच्यावरून मार्ग कसा काढता येईल किंवा त्याच्यातून आपल्याला काय काय पुढे नेता येईल किंवा हे सगळ्या गोष्टी काय करता येईल ते आदरणीय दादा करतात. संकल्पना मांडलं, आवाज उठवणं हे कोणी करू शकतं, हे करू शकतो, पण मार्ग काढणारा आणि त्याच्यामध्ये शाश्वतीने पुढे नेणारा नेतृत्व कोण असेल तर ते आदरणीय ajitdada आहे.
पण निर्यात बंदी उठली आहे, सरकारनेच फसवलं ना. निर्यात बंदी उठलीच नव्हती.
काय काय
तीन मार्च पर्यंत निर्यात बंदी असताना सरकारने अगोदर घोषणा केली निर्यात बंदी.
अहो मी तुम्हाला हेच सांगतोय की एकतीस मार्च पर्यंत निर्यात बंदी होती. आता काल परवा अंशतः काही निर्यात बंदी उठवलेली आहे. आता ती निर्यात बंदी उठवली त्याच्यामुळे थोडासा शेतकऱ्यांचा मालाला थोडासा भाव मिळाला आहे, पण अजूनही तुमच्या मताशी मी सहमत आहे, शेतकऱ्यांच्या मताशी मी सहमत आहे, अजूनही निर्यात बंदी एवढ्याच पुरतं नाही, ती जास्तीची उठली पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल. त्याच्याकरता आम्ही सरकार त्याच्यामधला आम्ही आता पार्ट असल्यामुळं आम्हाला तिथं बोलणं आणि तिथं करणं आणि आमच्या आवाजाला किंवा आमच्या नेत्याच्या याला तिथं से आहे, म्हणून त्या दृष्टिकोनात आम्ही काम करणारच.
दुधाचा प्रश्न पण आहे, त्याबाबत ती मागणी.
दुधाचा प्रश्नाच्यासाठी सरकारने पाच रुपये अनुदान द्यायचं ठरवलं. त्याच्यामध्ये अनेक जाचक अटी असे लोकांनी जेव्हा निदर्शनास दिलं ते अटी पण दूर करून त्यासाठी केलेलं आहे. हा सरकारमुळं झालेला नाही. एक्सेस मिल्क या डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या दरवर्षीचा तो अनुभव येतो आणि पावडरचं दूध खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाजारात येतं किंवा ह्या सीझनमध्ये दुधाचं प्रोडक्शन पण जास्त होतं, म्हणून एक्सेस ऑफ मिल्क आणि पावडरचं पण हे सगळे बाजारामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असल्यामुळं हा काही सरकारचा दोष नाही त्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा सहानुभूतीपूर्वक विचार करून सरकारच्या माध्यमातून पाच रुपये अनुदान द्यायचं काम केलेलं आहे. आता प्रायव्हेट जे दूधवाले आहेत यांना तर काय अनुदान देऊ शकत नाही, ते प्रायव्हेट दूधवाल्याने त्यांनी त्यांचा विचार केला पाहिजे. सरकारी यंत्रणेमार्फत जिथे जिथे आहे तिथे देत आहेत.
साहेब, काही दिवसांपूर्वी शिवजयंतीचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये आयोजन पर्यटन सांस्कृतिक विभागाने केलं, त्याबाबत अनेक लोकांनी नाराजी व्यक्त केली. त्या कार्यक्रमावर अनेक लोकांनी पाठी फिरवली. जे काही क्रीडा साहसी आणले होते ते गल्लावरू होते, लुटमार करणारे होते, असे देखील आरोप झाले. तुम्ही कसं पाहता?
पर्यटन संचालनाचा हेतू चांगला होता, पण त्यांनी जे कार्य केले, ज्या पद्धतीने स्थानिक लोकप्रतिनिधींना बाकीच्या विश्वासात घ्यायला टेंडर्स काढायला पाहिजे होते, तसं त्यांनी काही केलेलं नाही. तिथं नेमके काय करणार आहे, लोकांना काय आवडू शकतं, कशा पद्धतीने तुम्ही करणार आहे? शिवनेरी म्हटल्यानंतर आणि शिवभक्त जर तिथं येत असेल तर ते शिवभक्तांना जे काही येईल ते पैशाच्या स्वरूपात कुठल्याच प्रकारे मोजू शकत मोजू शकणार नाही. करायचं असेल तर मोफत करा, अल्प दरात करा, अन्यथा ते नाही केलं तरी चालेल. ते इतर पण व्यवसाय येऊन तिथं करू शकतो. शिवजयंतीच्या पर्यटन संचालनालयाने ठेवलेले करमणुकीचे कार्यक्रम अत्यंत सुमार दर्जाचे होते. त्यांनी जो पैसा खर्च केलाय आणि त्या बदल्यात त्यांनी जे काही हे दाखवले त्याची निश्चित प्रकारे चौकशी व्हायला पाहिजे, याचं पत्र मी सुद्धा दिलेलं आहे. जर टेंडर काढलं हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा दादांकडे जाऊन आम्ही मिटिंग घेतली आणि त्यानंतरही तुम्हाला सगळा विश्वासात घेऊन कुठले कुठले कार्यक्रम ठेवायचे असं त्यांनी जेव्हा सांगितलं, त्याच्यानंतर ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तो त्याच्या पद्धतीने पुढं चालत राहिला. आणि त्यातही तेवढ्यात आमच्या घरात एक दुःखद घटना घडल्यामुळं मला तिथं जास्त लक्ष किंवा हे देता आलं नाही. पण मी जरी नसलो तर इतर पक्षाचे नेते आहेत, या सर्वांना विश्वासात घेऊन पुढं जसं जायला पाहिजे तसं त्यांनी केलेलं नाही. म्हणून जशी शिवभक्तांची नाराजी, junnar तालुक्याचा शिवजन्मभूमीचा मी आमदार आहेत, माझीही ती नाराजी आहेच.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. narayangaon या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या narayangaonमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.